सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ अक्कलकोट तालुक्यातील सभा घेण्यात आल्या. यावेळी सर्वच गावांमध्ये गावकऱ्यांनी उत्साहात उत्स्फूर्त स्वागत केले. प्रणिती शिंदे म्हणाल्या, आपल्या घरात किंवा आपल्या मित्रांपैकी कोणी 10वी 12वी फेल झाल्यास अतिशय वाईट वाटते, परंतु सोलापुरात तर भारतीय जनता पक्ष 10 वर्ष फेल झाला आहे, त्याचे सोलापूरकरांनी किती वाईट वाटून घ्यावे. असे असतानाच आपल्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करणार. आपल्याला यावेळी शेतकरी विरोधी सरकारला धडा शिकवायचा आहे. आपण काँग्रेससोबत राहा, असे आवाहन याप्रसंगी त्यांनी केले. सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले, ग्रामीण भागात महाविकास आघाडीला मिळणारा प्रतिसाद भारावून टाकणारा आहे. मतदारांचा भक्कम पाठिंबा आणि विश्वास असल्याने विजय साकार होईल याबाबत शंकाच नाही. याप्रसंगी अक्कलकोटचे सिद्धार्थ गायकवाड, मल्लिकार्जुन पाटील व महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मतदान केलं. तुमचा दोष नव्हता, कारण का त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, 15 लाख जमा. कोणी पण करणार, 15 लाख मिळणार तर मतदान करणार. पण आज 10 वर्षानंतर तुम्हाला कळलं की ते तर एक खोटं होतं. 10 वर्ष लागली तर 10 वर्षामध्ये केवढं काय होऊ शकतं, केवढं काय होऊ शकतं. इथे एक एक वर्षातच होतं. 10 वर्ष भाजपला मतदान करून भाजपने 10 वर्ष वाया घालवली, वाया. तुम्ही विचार करा, आपल्या 12वीचं वर्ष जेव्हा पास नाही होत एक मुलगा, तेव्हा त्याला किती वाईट वाटतं की त्याचं एक पूर्ण वर्ष गेलं. त्याला वाईट वाटतं. तुमचा कोण मित्र असेल ना, 10वी फेल, 12वी फेल, तो 6 महिने रडतो. तुम्ही पण एक मुलगा फेल झाला की कुटुंबामध्ये असं दुःख होतं, होतं का नाही? फेल झाल्यावर मुलगा. इकडे बीजेपी 10 वर्ष फेल गेली आहे, 10 वर्ष फेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.